नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. पाहूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज जे तुम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती, त्या पत्रकार परिषदेचा उद्देश काय आहे?
गेल्या काही दिवस अगोदर भावगिरी वाचनालयाच्या काही संचालकांनी पत्रकार परिषद घेतली आणि जी आम्ही तक्रार केली होती की यांनी जी निवडणूक राबवली ती चुकीची राबवली, तर त्यांनी ते खुलासा करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. मात्र त्यांची पत्रकार परिषद बघितली तर त्यातनं त्यांनी साध्य काय केलं हा एक मोठा प्रश्न होते. कारण की ते सत्ताधारी पक्ष, वाचनालय त्यांच्या ताब्यात आणि त्यांनी कोणताही कागद पत्रकारांसमोर असा दाखवला नाही घटनात्मक कोणता कायद्याचा की आम्ही या या नियमाने आम्ही निवडणूक बरोबर घेतली, असा कोणताही कागदपत्राचा पुरावा न देता पत्रकार परिषद घेऊन वरवर उत्तरं देऊन थातूरमातूर पद्धतीचे उत्तरं देऊन काहीतरी बरगडले आणि पत्रकार परिषद त्यांनी घेतली. त्या पत्रकार परिषदेचा खुलासा करणं मला अत्यंत गरजेचं होतं, कारण की त्यांनी त्या पत्रकार परिषदमध्ये माझ्यावर काही आरोप लावले होते, त्याचा उलगडा करणं गरजेचं होतं. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो की मी वाचनालयातून त्याची जी घटना आहे ती मी ऑफिशियली घेतली आणि त्या घटनेच्या प्रमाणे आज ही पत्रकार परिषद मी घेतली. त्या घटनेमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की कोणतीही निवडणूक 15 दिवस अगोदर ते निवडणूक अधिकाऱ्यांनी हा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करावा, जाहीर करावा एवढी स्पष्टता त्या
जाहीर करावा, कोणतरी पेपरला प्रसिद्धी द्यावी किंवा फलक लावा, फलकावर लावावे, असं तुमचं म्हणणं आहे ना?
नाही, फलकावर लावणे ह्या जाहीर करण्याचा कार्यक्रम होऊच शकत नाही. जाहीरमध्ये मुनादी येईल, पेपरमध्ये जाहिरात येईल.
हा,
तर जाहीरमध्ये मी अनेक वकिलांशी सुद्धा बोललो की जाहीर या शब्दाचा अर्थ जे सामाजिक संस्थेत काम करतात त्या सगळ्यांना कळतंय. याच्यात तर सगळे पंचायत समिती सदस्य, अध्यक्ष हे लोक काम करून आहेत आणि जाणीवपूर्वक यांना माहीत असल्यानंतरही यांनी हे जाणीवपूर्वक केलं हे निदर्शनास येते.
प्रश्न असा आहे का नितीन भाऊ, आपण आश्रयदाता आणि आजीव सदस्य नाही तरी आपण सदस्य असल्याचे सांगत आहे आणि हे दिशाभूल नाही काय? काय सांगाल?
नाही नाही, चूक दिशाभूल मुळीच नाही. मी गेल्या 30 वर्षापासून या वाचनालयाचा सदस्य आहोत आणि मी काही वर्ष तिथे संचालक होतो वाचनालयाचा. हां, आजीव सभासद जे मी मागच्या माझ्या पत्रकामध्ये आलं ते मी आजीव सभासद नव्हतो, सर्वसाधारण सभासद होतो आणि याच्यामध्ये मी कंटिन्यू होतो. मला जर माहीत असतं या संदर्भात की देणगी स्वीकारणे चालू आहे तर मी माझी देणगी दिली असती.
आणि म्हणजे प्रसिद्धी केली असती, दिली असती, म्हणजे प्रसिद्धी केली असं तुमचं म्हणणं आहे.
हां, बिलकुल बिलकुल.
आणि मला एक सांगा, याबद्दल आपण काय खुलासा केला? जसं आपण सर्वसाधारण सभासद आहात, मग दरवर्षी वर्गणी भरत नाही, दरवर्षी वर्गणी भरण्यासाठी वाचनास सूचना पत्र पाठवले पाहिजे काय?
वाचनालयाची तुम्हाला माहिती दिली पाहिजे काय, कसं सांगा?
नाही नाही, अगदी खरा आहे तुमचा हा प्रश्न आणि योग्य सुद्धा आहे. कसं आहे, त्या वाचनालयामध्ये 3 वर्षात कधीही आपल्याला देणगी भरता येते आपल्या वाचनालयाची सभासद फी. मात्र आपल्या वाचनालयाची जी परंपरा गेल्या 30-40 वर्षापासूनची अशी आहे की जेव्हा जेव्हा 3 वर्षा निवडणुकीचा काळ येते तेव्हा ती जाहिरात येते, प्रसिद्धी येते, तेव्हा अनगिनत सभासद माझ्यासारखी, मीच नाही, याही वेळेस अनगिनत असे आपल्या तालुक्यातील लोक आहेत की ज्यांना त्याच्या सभासद बनायचं होतं पण त्यांच्याकडे हा कार्यक्रमच गेला नाही. त्याच्यामुळे ही स्पष्टता आहे की आता यांनी जर नवीन जर सभासद नोंदवलेले असतील ना मंगेश भाऊ, तर हे एका रात्रीतून बनवलेले आहेत. त्यांनी स्वतः पैसे भरलेले आहेत, त्या सभासदांनी भरलेले आहेत.
म्हणजे पैसे स्वतः खर्च करून त्यांनी सभासद जुळवलेल्या जुळवाजुळवी केली असं तुमचं म्हणणं आहे.
बिलकुल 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 खरं आहे.
आणि संचालक मंडळ जर मनमानी करीत असेल तर आपण निवडणूक डोळ्यासमोर ठेवून वर्गणी का भरली नाही? मग तुम्हाला उभं राहायचं होतं, तुम्हाला वर्गणी भरून तुम्ही एक सभासद, आश्रय सभासदाची वर्गणी भरून तुम्ही उभं राहायचं असते, काय सांगाल? पण तुम्ही वर्गणी भरू शकले नाही आणि तुम्ही सध्या सभासद नसताना त्यांचा एक आरोप आहे का तुम्ही खोट्या सह्या करून काही लोकांचे अर्ज सह्या घेतल्या आणि त्यांना तुम्ही एक अर्ज दिला वाचनालय CHANDUR यांना, काय सांगाल?
मला हे त्यांचं बोलणं अत्यंत चुकीचं आहे. आज मी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तर माझ्यासोबत आजीव आश्रयदातेचे सभासद व्यासपीठावर होते आणि मी एकट्यानेच तक्रार केली नाही. माझ्या तक्रारीत असे अनेक लोक होते की जे आश्रयदातेचे सभासद आहे, आजीवचे सभासद आहे आणि सर्वसाधारण सभासद होते, पण त्यांना ते कळूच दिलं नाही. ते स्वतः कसं असते, मला वाचनालयाचं संचालक अजिबात बनण्यात इंटरेस्ट नाही. मला त्या वाचनालयाची अजिबात, मी आता ते वाचनालयाच्या निवडणुकीपासून फार आली, पण ही जी चुकीचा जो पायंडा आपल्या वाचनालयाला पाळला आणि ती डबघाईच नेण्याचं काम जे राजकारणाचा अड्डा बनून ते करतायत, हे सगळ्यासमोर आणणं माझं काम आहे. मी आजपर्यंत अनेक प्रकरणात एक धाडस केला आहे, चुकीला चूक हे मी म्हटलेलंच आहे.
तुम्ही वाचनालय राजकारणाचा अड्डा म्हणून त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केलेला आहे, तर मला सांगा, आपण जर आरोप करीत आहे, आपण जर एक पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते आहे, आपचे तुम्ही एक नेते आहे, जर तुम्ही त्या ठिकाणी निवडून आले असते, तुम्ही एक राजकीय क्षेत्र पण तिथे राहिले असते, कसं बघा या शब्दाकडे का राजकीय तो अड्डा आहे म्हणून?
कसं आहे, एखाद्या संस्थेत निरनिराळ्या विचाराची लोकं असू शकतात, त्याच्यात दुमत नाही, पण ती निरनिराळ्या विचाराची असल्यानंतर त्याला सामाजिक जे उद्देश आहे त्या वाचनालयाचं, ते उद्देशिका पूर्ण करण्याचं कुठंतरी त्याला बळ भेटते. पण आज जर आपण गेल्या 8-10 वर्षापासूनचं चित्र बघतोय तर तिथं इंटरनेटची व्यवस्था नाही, वायफाय नाही, अभ्यासिका नाही. आणि हे कसं आहे, ते वाचनालय पूर्णतः डबघाईस आणण्याचं काम यांनी केलं. आणि मग त्याच्यात संचालक कोण आहे?
तर एका विशिष्ट पक्षाचे आणि जो त्यांचा विरोधी पक्ष आहे तर दोघांनी हात मिळवून घेतली. आज भाजप आणि काँग्रेसचे मुख्य पदावर काम करणारी लोक म्हणजे माजी नगरसेवक, नगरसेवक, अध्यक्ष, पंचायत समिती यासारखी मंडळी त्याच्यामध्ये फक्त मला पद पाहिजे म्हणून तिथं भोपंजीपणा करून बसणार आणि त्या वाचनालयाला जे उद्देश आहे वाचनालयाचे त्याला पूर्ण करणार नाही, तर हे फार चुकीचं आहे.
मला एक सांगा, शहरातील विद्यार्थ्यांना, वाचकांना या वाचनालयाला विसर पडला आहे.
नक्कीच गेल्या 8-10 वर्षापासनं इतकं तंत्रज्ञान डेव्हलप झालं, त्या तंत्रज्ञानाचा कुठेच उपयोग नाही. अहो, साधी हे प्रसिद्धीच देत नाही. आज व्हॉट्सअप होता, मेसेज होता, त्यांच्याकडे या निवडणुकीची प्रक्रिया, सभासद नोंदवण्याची प्रक्रिया ही राबवल्या गेली असती. आणि कोणत्याही संस्थेवर जे संचालक मंडळ असते त्याचं काम असते की ते संस्थेमध्ये कसे लोक सहजतेने सहभागी होतील हा त्या संचालक मंडळाचा मुख्य उद्देश असला पाहिजे. पण त्यांनी या मुख्य उद्देशाला त्यांनी काळं फासलं.
वाचनालयाच्या निवडणुकीत जेव्हा तुम्ही निवडून आले होते त्यावेळेस हा असा प्रकार घडत होता का? जसे विसर पडला आज विद्यार्थ्यांना वाचनालयाचा, काय सांगा?
आमच्या वेळेस जे संचालक मंडळ होतं अतिशय खूप चांगलं पारदर्शकपणे काम करणार होतं. आमसभा व्हायच्या, निरनिराळे वक्ते आम्ही त्या व्याख्यानात आणत होतो, व्याख्यान लावत होतो आणि विद्यार्थ्यांसाठी स्फूर्तिदायक असे कार्यक्रम तिथे राबवले जात होते. आज कुठे पत्रकार म्हणून तुम्ही तरी सांगू शकता का की यांनी काही कधी आमसभेला तुम्हाला बोलावलं, काही प्रसिद्धीस काही दिलं? तर यांनी कागदपत्रावर फक्त कागदपत्र काळे करणे घरी बसून आणि म्हणायचं आमसभा झाली, आम्ही सगळे कार्यक्रम घेतले, तर हे असा खोटारडेपणा करून असं जमणार नाही. राजकारणाचा अड्डा हे बनवू पाहत आहे, पण CHANDUR रेल्वेची जनता हुशार आहे, एक दिवस नक्कीच काहीतरी यामध्ये बदल घडेल.
जर तुम्ही निवडून आले असते, तुम्ही राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहे, मग याबाबतची तुमची भूमिका काय आहे?
बघा, मी राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहोच. राजकीय पक्षाचा पदाधिकारी असणं काही चुकीचं नाही आहे आणि कोणत्याही पक्षाचा आपण कार्यकर्ता जरी असलो तर त्याचं काम आहे की समाजातल्या ज्या चालीरीती आहेत, ज्या वाईट विकृती आहेत त्याला दूर करणे, समाजाला एक सुदृढ व्यवस्था देणे. पण इथे ही लोकं तशी करताना दिसत नाही. काहीतरी एक आपला क्लब चालवण्याच्या हिशोबानं हे काम करतात आणि लोकांना जे विद्यार्थ्यांना जे सोयी सुविधा द्यायला पाहिजे होत्या त्या आजपर्यंत दिल्या नाही आणि मुख्य उद्देशाला त्यांनी काळं फासलं ना. मुख्य उद्देश म्हणजे जे विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका पाहिजे होती, विद्यार्थ्यांना त्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी करून घ्यायला पाहिजे होते.
मुख्य उद्देश म्हणजे कोणता?
अनेक खेड्यापाड्यावरचे विद्यार्थी आज CHANDUR रेल्वेत निरनिराळ्या वाचनालयामध्ये जागा शोधतायत अभ्यासाची, पण ते आपल्या वाचनालयात येत नाही. म्हणजे हे आपल्या कार्य त्यांच्या कार्याची हे पावती आहे की का नाही येत त्यांच्या वाचनालयात, भावगीर वाचनालयात? तर हे चुकीचा पाळंदा पाळल्यामुळे ते येत नाही.
तुम्ही जनतेला काय संदेश द्याल? या हे शहरातील जे वाचनालय सध्या सुरू आहे पण अद्यापपर्यंत वाचनालयाचा विसर पडलेला आहे, युवा पिढ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हे बघा, यामध्ये इतकं स्पष्ट आहे, जनता सुद्धा बघतायत की भाजप आणि काँग्रेसचे पदाधिकारी शीर्ष नेतृत्वाला डावलून हातमिळवणी करतायत आणि इथे मतदारांना भ्रमित करतायत आणि मतदार सुज्ञ आहे, त्यांना कळतंय की आता भाजपचे पदाधिकारी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी असं काहीही करण्यासाठी तयार झालेले आहेत. मी आपल्या माध्यमातून यांच्या शीर्ष नेतृत्वांना लक्षात आणून देऊ इच्छितो की तुमचे कार्यकर्ते तुमच्याशी दगाफटका करण्यासाठी निघालेले आहेत, ते त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी अशा अभद्र युती करतायत. आपण सावध राहा. जर आपणास असं वाटत असेल की यांनी अभद्र युती केलेली आहे, आपण तात्काळ यांच्याकडनं राजीनामा घेतला पाहिजे, जेणेकरून तुमच्याबद्दल समाजामध्ये गैरसमज होणार नाही की तुमचा विचार आणि भाजप म्हणजे काँग्रेस पक्षाचा विचार आणि भाजप पक्षाचा विचार हा वेगवेगळा आहे असं दाखवून देण्याची वेळ आता शीर्ष नेतृत्वावर आहे.
तुमचं पुढील पाऊल काय राहील या वाचनालयासाठी?
अगदी आता महत्त्वाचं बोललात. आज आम्ही जी पत्रकार परिषदमध्ये मंडळी होतो, ॲडव्होकेट मनोहरराव देशमुख, राजूभाऊ वडदकर, रुपेशभाऊ पुळके, मंगेश डाब, भूषण नाचोणकर, श्रीधररावजी येवले, ही सगळी मंडळी यांची पोटतिडकीची भूमिका एवढीच आहे. कोणालाही संचालक बनण्याची किंवा वाचनालयाच्या निवडणुकीमध्ये सहभाग होण्याची अजिबात इच्छा नाही. आमची इच्छा एकच आहे प्रामाणिकपणे की गावातील इतकं चांगलं वाचनालय जे हरगोविंदराव वानरे साहेब यांचा प्रचंड त्याग आहे या वाचनालयासाठी आणि या वाचनालयासाठी अनेकांचा त्याग आहे, त्या त्यागाला कुठे गालबोट लागता कामा नये, याचं खूप चांगलं रूपांतर झालं पाहिजे. एक सुदृढ अशी वाचनालय आपल्या चांदुर्ली तालुक्यातलं एक रोल मॉडेल या महाराष्ट्रासाठी झालं पाहिजे असं मनापासून वाटते आणि यासाठी ही लोक असक्षम आहे असं मला यावेळेस तरी वाटते.
स्वर्गीय हरगोविंद वानरे यांनी वाचनालयाला अधिक वाढवण्यासाठी नाटक वगैरे शहरात घेत होते, काय सांगा, खरी बाब आहे का?
नक्कीच त्यांनी खूप कौतुकास्पद भूमिका बजावल्या या वाचनालयासाठी. जेव्हा जेव्हा वाचनालयाच्या निवडणुका लागत होत्या तेव्हा तेव्हा ते प्रत्येक सभासदाकडे त्याची माहिती पोचवत होते आणि वाचनालयावर काही संकट वगैरे येत होते तर त्याची चर्चासुद्धा सगळ्या संचालकासमोर आणून चर्चा घडवून त्या प्रश्नाला निकाली काढण्यासाठी ते सगळी धडपड ते ग्रंथपाल म्हणून स्वतः जबाबदारी स्वीकारून करत होते. मी अत्यंत जवळून त्यांना या कामासाठी बघितलं आहे. त्यांचा त्याग या शहराला नक्कीच विसरता येणार नाही वाचनालयाच्या दृष्टिकोनातून. त्यांना विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडनं या कामासाठी पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे.
तुम्ही ज्यावेळी त्या वाचनालय संचालक पदावर होते त्यावेळेस तुम्ही काही योजना राबवल्या होत्या का विद्यार्थ्यांसाठी?
आम्ही दरवर्षी तुम्हाला आधीच सांगितलं की आम्ही व्याख्यानमाला राबवायचो, काही नवीन नवीन वक्ते आणायचो, विद्यार्थ्यांना बोलवायचो, एक नवीन आचार विचाराची देवाणघेवाण त्या माध्यमातून होत होती. आता ती बंद आहे. आम्ही असे निरनिराळे प्रोग्राम त्या माध्यमातून राबवलेले आहे. आजही आमच्या रेकॉर्डवर ते तपासलं तर आपल्याला सगळं दिसेल ते.
नवीन संचालक मंडळाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? यांनी ह्या योजना राबवल्या का यापूर्वी?
नवीन संचालक मंडळ हे कार्यकर्ते आहेत. कार्यकर्ते होणंही आजकाल सोपं नाही, पण इतके चांगले कार्यकर्ते, घडलेले कार्यकर्ते पण आज चुकीचं काम करतायत ना, तर मनाला खूप वेदना होत आहेत. तर असं कोणत्याही कार्यकर्त्यांनी असं चुकीचं काम करू नये. मी त्यांच्याकडनं एकच अपेक्षित करतो की त्यांनी चुकीचं काम केलं आहे, त्यांनी या चुकीच्या कामाबद्दल राजीनामा दिला पाहिजे आणि पुन्हा या प्रक्रिया चांगल्या नव्याने राबवून पुन्हा ते त्यांनी चालवावं. पण आम्ही त्यांच्यासोबत राहू चांगलं काम करण्यासाठी. आम्ही पूर्ण त्यांना म्हणजे सहकार्य करू.
तुमचं नाव काय?
माझं नितीन गवळी.
हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन। जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है। यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है। रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह 11वीं और 12वीं क्लास में बड़े शहरों में 5 से 6 लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते। इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट CHANDUR रेलवे से की है। इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं। मेरी सभी CHANDUR रेलवे और CHANDUR रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं।